नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि ट्रेंडिंग असे ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. जर तुम्हीसुद्धा नवीन साडी घेतला असाल आणि त्या साडीवरती कोणता डिझाईनचा ब्लाऊज शिवून घेऊ असा प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर ट्रेंडिंग आणि फॅन्सी असे ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्ही तुमच्या साडीवरती शिवून घेतलात तर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. डेली यूजसाठी जरी आपण सिंपल ब्लाऊज वापरत असलो तरी पार्टीज, फंक्शन्समध्ये किंवा खास प्रसंगी लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी आपल्याकडे ब्लाऊजचे काही हटके डिझाईन्स असायलाच हवेत. काटापदराची साडी असेल, सिल्क साडी असेल किंवा पार्टीवेअर साडी असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला एखादा डिझायनर ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. सध्या बोटनेक ब्लाऊजची खूपच फॅशन चालू आहे. बोटनेक विथ प्रिन्सेस कट शिवून घेऊ शकता किंवा बॅकला डोरी डिझाईन्स, बो डिझाईन्स बनवून घेऊ शकता. सध्या स्लीव्जमध्ये नेट पफ ब्लाऊजची खूपच फॅशन सुरू आहे. अशा प्रकारे नेटेड पफचे ब्लाऊजसुद्धा खूपच युनिक आणि स्टायलिश लुक देतात. जर तुम्हाला नेटेड पफ नको असेल तर अशा प्रकारे तुम्ही मोती विथ कटवर्क ब्लाऊज शिवून घ्या, खूपच फॅशनेबल वाटतात. काटापदराची साडी असेल तर तुम्ही बॅकला अशा प्रकारे डिझाईन्स बनवून घेऊ शकता. अतिशय सुंदर सुंदर आणि युनिक प्रकारे तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून घेता येतात. जर तुम्हाला कॉलर नेक आवडत असेल तर तुम्ही कॉलर नेक किंवा बॅकला अशा प्रकारे नेट लावू शकता. सध्या बॅकला सुद्धा वेगवेगळ्या प्रकारे नेट लावण्याची खूपच फॅशन सुरू आहे. ब्लाऊजमध्ये तुम्हाला एकापेक्षा एक व्हरायटीज असे स्टिच करून घेता येतील. तुमची साडी कितीही महागडी असू द्या, पण त्या साडीवरील तुमचा ब्लाऊज हा तितकाच आकर्षक असेल तेव्हाच तुमचा ओव्हरऑल लुक हा छान दिसेल. बऱ्याच जणी ह्या खूप महागड्या साड्या घेतात आणि त्या साडीवरती सिंपल ब्लाऊज स्टिच करून घेतात. मग साडी महाग असून सुद्धा तुम्हाला हवा तसा अपेक्षित लुक मिळत नाही. जर तुमची साडी सिंपल असेल आणि त्या साडीवरील ब्लाऊज जर स्टायलिश आणि मॉडर्न टच देणारा स्टिच करून घेतलात तरी खूपच आकर्षक दिसाल. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईनचे ब्लाऊज डिझाईन्स ॲड केलेले आहेत, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या साडीवरती असा एखादा ब्लाऊज नक्कीच स्टिच करून घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.